धन्यवाद सगळ्या श्रोत्यांना सगळ्या विवरला आशिष देशमुखचे नमस्कार पाच नाही दहा नाही पंधरा नाही वीस नाही पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष ज्या माणसाला निवडून दिलं त्यांनी विकासाच्या दृष्टीने सावनेर कळमेश्वर तालुक्यामध्ये काहीही केलं नाही एकही असं ठोस काम दाखवता येत नाही जे सुनील केदार यांनी आमच्या विधानसभेमध्ये केलं असेल आणि संपूर्ण विधानसभेची जनता ही आता परिवर्तन जबरदस्त परिवर्तनाच्या मूडमध्ये आहे त्यानिमित्ताने मला जो घरघोस प्रतिसाद मिळतो आहे नक्कीच मी तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक मोठं गराड एक मोठं वादळ नक्कीच येणार आहे आणि त्याच्यामध्ये सुनील केदार गारद झाल्याशिवाय राहणार नाही ज्या व्यक्तीच्यामुळे आमच्या तरुण नवीन उज्ज्वल पिढीचं भविष्य अंधकारमय झालं होतं तीन तीन पिढ्या ज्याच्यामुळे बर्बाद झाल्या आज त्या तरुण नवीन युवा पिढीला उज्ज्वल भविष्य देण्यासाठी आशिष देशमुख सज्ज आहे प्रामाणिकपणे या भागाच्या विकासाकरता आणि विशेष करून औद्योगिक क्रांती आणून सावने कळमेश्वर तालुक्यातील युवकांना रोजगाराच्या संदर्भामध्ये काही ना काही ठोस करून दाखवण्याची माझ्या मनामध्ये जिद्द आहे आणि नक्कीच हे सर्व लोक माझ्या पाठीशी उभे राहतील आणि येणाऱ्या वीस तारखेला आपलं बहुमूल्य असं मत कमळ कमळ आणि कमळाला देतील अशी विनंती आणि अशी खात्री त्यानिमित्ताने मला नक्कीच दोन हजार नऊ मध्ये माझ्यावर निवडणुकीच्या पहिल्या रात्री घेणा हमला झाला त्याच्यामुळे स्वाभाविकच लहान खेड्यातले गावातले आदिवासी भागातले आमचे कार्यकर्ते घाबरून गेले आणि त्याच्यामुळे मतदानाच्या दृष्टी थोशी गडबड झाली थोड्याशा मताने मी पराभूत झालो पण मी तुम्हाला सांगितलं जे जे काही मी वादे केले आहे वादेसे मुकरता नाही और मरणेसेमय डरता नाही इसले आज परिस्थिती जी आहे त्या अनुसरून लोकांनी माझ्यावर विश्वास जो टाकला आहे विश्वास जे ठेवतायत त्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ देता आशिष देशमुख येणाऱ्या काळामध्ये या सावनेर कळमेश्वर विधानसभेला विदर्भातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक नंबरची विधानसभा केल्याशिवाय थांबणार नाही केदारांचं जे राजकारण आहे ते गुंडागर्दीचं आहे अवैध धंद्यांचं आहे दबावाचं राजकारण आहे आतंक माचून स्वतःची फक्त निवडणूक साध्य करणं प्रत्येक वेळेस फक्त निवडणूक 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 त्याच्या माध्यमातून जनतेला काही मिळत नाहीये आहे आजार मी तुमचा भाऊ तुमचा मुलगा आशिष देशमुख सावनेर कळमेश्वर विधानसभेच्या विकासासाठी मी कटिबद्ध आहे सावनेर कळमेश्वर शेतकरी शे, जनसामान्य महिला आणि विशेष करून आमच्या तरुण नवीन युवा पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी काही ना काही ठोस कार्य हे मी केल्याशिवाय राहणार नाही आपण सर्वांनी माझ्यावर विश्वास करावा येणाऱ्या वीस तारखेला मला मतदान करावं घरघोस असं मतदान हे कमळ या चिन्हावर करावं